Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
जे झाडलोट साफसफाई करायचं यंत्रणा आणि घंटागाडी, बिगारी व आणि ड्रायव्हर यामध्ये 586 कर्मचारी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यामध्ये बघितलं तर एकंदरीत मक्तेदार 11 मक्तेदार आले असून 11 मक्तेदारमध्ये जवळजवळ 6 मक्तेदार हे पात्र ठरलेत, 5 मक्तेदार हे अपात्र ठरलेत. अपात्रमध्ये बघत असताना या सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्र शासनाचा आणि केंद्र शासनाचा निर्णय आहे, शासनाचा GR प्रमाणे कामकाज केलं पाहिजे. एकंदरीत बघितलं की यामध्ये 0.001 म्हणजे एकंदरीत एक पैसा बी नाही, एक पैशापेक्षा कमी असणाऱ्या या L1 मक्तेदाराला या ठिकाणी पटेल म्हणणाऱ्याला काम देण्याचं या ठिकाणी घाट आपल्या महानगरपालिकेचे अधिकारी मला वाटतं आहे आपले या ठिकाणी मेनगुळे बिराजदार आणि सहाय्यक आयुक्त पाटील साहेब आणि पांडेसाहेब यांनी सर्वजण मिळून या ठिकाणी ज्याप्रमाणे माननीय मुख्य लेखापरीक्षक आणि त्या ठिकाणचे आमचे लिंबीतोटे साहेब आणि आपले विधान सल्लागार वाकरे मॅडम असे अनेक लोकांनी या ठिकाणी ऑब्जेक्शन काढलेलं असताना, आक्षेप काढलेला असताना आणि विशेष करून त्यामध्ये मुख्य लेखापरीक्षक हे धनवे साहेब यामध्ये पूर्णपणे जे आक्षेप काढलेले आहेत त्या आक्षेपाची या ठिकाणी पूर्तता करून विषय आणला पाहिजे. परंतु या ठिकाणी मान्य आयुक्तांना मिसगाईड करून सदरचा विषय मंजुरी करून आर्थिक व्यवहार करून या ठिकाणी पटेल मक्तेदाराशी हातमिळवणी करून या प्रकारचा विषय या ठिकाणी आयुक्तांना मिसगाईड करून आणलेले आहेत असं एकंदरीत या ठिकाणी चित्र दिसायला लागलं आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, या विषयामध्ये 3-4 महिने या अधिकारीवर या ठिकाणी सर्व विषय फिरलेला आहे. परंतु माननीय आयुक्तांना एक 0.001 म्हणजे एक पैसा बी नाही, म्हणजे 100 तुकडे म्हणजे एक तुकडा तयार होत आहे. आता 586 कामगारांना 586 तुकडे म्हणजे कमीत कमी 100ला एक पैसा होत आहे, असं जवळजवळ 5 ते 6 पैसेचं किंमत धरून हे भारतीय मूल्यांकनामध्ये बसत नाही. असं असतानाही या ठिकाणी काम कसं द्यायला ते कळत नाही. माननीय आयुक्त साहेबांना आम्हाला विनंती करायचं आहे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावं. चौकशी करून जे दोषी असतील, जे कोणी अधिकारी असेल, सहाय्यक आयुक्त असू दे, उपायुक्त असू दे किंवा ते मनगुळे असू दे किंवा कोणी असू दे, यांच्यावर कारवाई केलं पाहिजे. अन्यथा आयुक्तच या ठिकाणी मॅनेज झालं का असं समजून आम्ही महाराष्ट्र शासनाकडं या ठिकाणी सांगणार आहोत की शासनाला जर आयुक्त साहेबांनी याला बेकायदेशीरपणे मंजूर दिलं आहे, पैशांना कोण गिणलं जात नाही, पैशाचं चेक देऊ शकत आहे, परंतु पैशाचं चेक रुपयानं होत नाही, त्यामुळे याची संपूर्ण चौकशी व्हावं आणि जेणेकरून आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांना या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.